तर या स्टोरीची सुरुवात होते 150 वर्षापूर्वी. या ॲबट माउंटेनवरती एक बंगला होता आणि तो बंगला एका ब्रिटिश कपलचा होता. सो काही कारणाने ते दुसरीकडे शिफ्ट झाल्यानंतर त्यांनी हा त्यांचा बंगला एका हॉस्पिटलसाठी डोनेट केला. मग तिथे त्या बंगल्यामध्ये आजूबाजूला हॉस्पिटलचं काम सुरू झालं आणि ते हॉस्पिटल छान चालूही लागलं, कारण जवळपासच्या एरियामध्ये कुठलंच हॉस्पिटल नव्हतं. सगळं काही नीट चालू होतं अंटील त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर मॉरिसची एंट्री होते. जसा तो डॉक्टर मॉरिस त्या हॉस्पिटलमध्ये जॉईन झाला, त्या हॉस्पिटलचं नाव तर अजूनच वाढलं. डॉक्टर मॉरिस तिथे खूप प्रचंड फेमस झाला. तिथे असं मानलं जायचं की डॉक्टर मॉरिसने जर एखाद्या पेशंटला हात लावला तर तो पेशंट लगेच, आणि तिथे नेल्यानंतर तो त्या पेशंटवर वेगवेगळे एक्सपेरिमेंट करायचा, पेशंट लोकांचे बॉडी पार्ट्स काढायचा, त्यांना एक्झामिन करायचा आणि तो पेशंटही असा निवडायचा की ज्याच्या पुढे मागं बघणारं कोणी नाही आहे. आणि डॉक्टर हे सगळं करतोय हे कितीतरी दिवस कोणाला माहितीच नव्हतं पडलं. पण एके दिवशी ही गोष्ट काही लोकांच्या लक्षात आली. डॉक्टर मॉरिस आपले रिसर्च पेपर कुठेतरी पाठवायचे आणि तेच पेपर कुठल्या तरी लोकांच्या हाती लागले आणि तेव्हा लोकांना डॉक्टर मॉरिसबद्दल कळालं आणि हा हत्याकांड तेव्हा खूप फेमस झाला होता. त्यामध्ये असंही सांगितलं जायचं की डॉक्टर मॉरिस ज्या पेशंटला मारतो त्या पेशंटच्या बॉडीसुद्धा तो त्या मुक्ती कोठडीच्या मागेच गाडायचा. त्याने तिथे असंख्य पेशंट्स काढले आहेत. एवढंच नाही तर त्या हॉस्पिटलच्या आवारात एक चर्चसुद्धा आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की चर्चवरती क्रॉस सिम्बॉल असतो. पण फन फॅक्ट म्हणजे या चर्चवरती क्रॉस सिम्बॉल आहे पण तो खाली लटकलेला आहे, म्हणजे हा उलटा झालेला आहे. आणि तुम्ही जर वर्ल्ड फेमस हॉरर मूवी पाहिले असतील, the Conjuring, Conjuring 2, यामध्ये एक सीन आहे की जेव्हा ती निगेटिव्ह एनर्जी त्या रूममध्ये एंटर करते, भिंतीवरती लावलेले सगळे क्रॉस उलटे खाली होतात. सो या चर्चवरतीही तसंच झालं आणि हा उलटा लटकलेला क्रॉस सेटनचा सिम्बल मानला जातो, म्हणजे त्या राक्षसाचा. आणि या सगळ्याचं कारण म्हणजे ती चर्चसुद्धा हॉन्टेड आहे. त्या चर्चमध्ये सुद्धा बऱ्याचशा अननोन एंटिटीज आहेत. जेव्हा पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर त्या ठिकाणी गेले तेव्हा त्यांना त्या चर्चमध्ये खूप साऱ्या अननोन एंटिटीज जाणवल्या. त्यामध्ये लहान मुलं, माणसं, बायका सर्व काही होती. आणि त्या पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्समध्ये एक पूजा नावाची सुद्धा इन्व्हेस्टिगेटर होती, जी की एक सायकिक आहे. आणि तिला तिथे जाणवलं की इथे कितीतरी निष्पाप जीवांचा बळी देण्यात आलेला आहे. खूप सारा रोष त्यांना तिथे त्या चर्चमध्ये जाणवला. तर पूजाला आणखी तिथे एक्सपेरिमेंट करताना एक कॉयरसुद्धा ऐकू आलं, म्हणजे जे नाही का चर्चमध्ये गाणं वगैरे बोलतात, म्युझिकल इन्स्ट्रुमेंटसोबत तिला गाणंसुद्धा तिथे ऐकू आलं. आणि आत्तापर्यंत तिच्यासोबत हे कधीच झालं नव्हतं. आणि तिथल्या ज्या काही एंटिटीज आहेत त्या फक्त चर्चमध्येच राहायच्या, कारण चर्चच्या बाहेर त्यांच्यापेक्षाही भयानक एंटिटीज राहायच्या.
आणि ते त्यांना घाबरून बाहेर येत नव्हते, असं त्यांना त्या इन्व्हेस्टिगेशन दरम्यान जाणवलं. मी त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही ती नंतर चेकआउट करू शकता. आता तुम्ही जर यूट्यूबवरती या डॉक्टर मॉरिसविषयी सर्च केलं किंवा या हॉस्पिटलविषयी सर्च केलं तर तुम्ही जवळपासचा एरिया जेव्हा बघाल ना तेव्हा दिवसा गेलेला माणूससुद्धा तिथे घाबरतो, इतका भयानक हा एरिया दिसतो. कारण आजूबाजूला संपूर्ण जंगल आहे आणि मध्येच कुठेतरी कबरी दिसत आहेत, तिथून जाताना मध्येच वेगवेगळे आवाज येत आहेत. आता ब्रिटिश जेव्हा भारतातून निघून गेले तेव्हा इथल्या श्रीमंत लोकांनी सगळे प्लॉट विकत घेतले आणि आता ते हॉस्पिटल आणि ते मुक्ती कोठरी एका प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये येतं. त्या मुक्ती कोठरीच्या आसपास राहणारे लोकं बोलतात की दुपारी जेव्हा ते शांत निवांत झोपी जात असतात तेव्हा अचानकपणे कुठेतरी झाड कोसळतंय, कोणीतरी इंग्लिशमध्ये एकमेकांना हाका मारतंय, शिव्या देतंय किंवा कुठेतरी मोठी दरड कोसळतीये, असे वेगवेगळे आवाज त्यांना येत असतात. दूरवर कोणीतरी किंचाळतंय, असं खूप साऱ्या वेदनेत किवळतंय, इतके भयानक आवाज त्यांना येत असतात. एक जण तर असंही सांगतो की त्याला तिथे व्हिस्परिंग ऐकू आली, त्या मुक्ती कोठरीच्या रूममधून त्याला किंचाळण्याचा आवाज ऐकू आले. तर कधी मध्यरात्री त्या चर्चमधून त्याला त्या चर्चच्या बेलचा आवाज ऐकू आला. पण त्या माणसाला हे माहिती होतं की त्या चर्चमध्ये बेलच नाही आहे, मग हा बेलचा आवाज आला कुठून? तर आणखी तिसरा एक जण तिथे असाही सांगतो की तिथे ओरडण्याचा आवाज फक्त एका व्यक्तीचा येत नाही, असं वाटतं की बरेचसे लोक वेदनेमध्ये ओरडत आहेत. तर कधी पौर्णिमेच्या रात्री लोकांना तिथे सावल्या चालताना दिसतात. एवढं सगळं भयंकर प्रकार त्या मुक्ती कोठरी आणि त्या आसपासच्या बंगल्यामध्ये घडतात. आणि याच सर्व गोष्टींमुळे ही जागा भारतातल्या the most haunted प्लेसेसमध्ये येते आणि ही जागा ती डिझर्वसुद्धा करते. तुम्ही डॉक्टर मॉरिसवर कितीतरी वेब सिरीज, कितीतरी भूतांचे एपिसोडसुद्धा पाहिले असतील फिअर फाईल्स आणि आहटमध्ये. डॉक्टर मॉरिसबद्दल बोलताना काही लोक असं सांगतात की डॉक्टर हा डिमनची पूजा करायचा, सेटनची पूजा करायचा आणि त्यासाठीच हा कितीतरी लोकांचा नरबळी द्यायचा. पण काही लोक असे बोलायचे की हा डॉक्टर देवमाणूस होता. आपल्या इथे पण जी देवमाणूस मालिका आहे त्यामध्ये सुद्धा तो डॉक्टर कितीतरी लोकांचा मर्डर करायचा, मर्डर केल्यानंतर त्यांची बॉडी तिथेच गाडायचा आणि त्यावरती एक नारळाचं झाड लावायचा. पण हा डॉक्टर मॉरिस खूपच वेगळा होता. आता डॉक्टर मॉरिसबद्दल जास्त काही माहिती उपलब्ध नाही आहेत. काही जण असे बोलतात की त्याला तिथेच मारलं आणि काही जण असे बोलतात की तो तिथून पळून गेला. आता काय खरं आणि काय खोटं गॉड नोज. पण हे मात्र खरं आहे की त्या ॲबट माउंटेनवरती ती जी मुक्ती कोठरी आहे, ते जे हॉस्पिटल आहे, ते जे चर्च आहे, ते हॉन्टेड आहे. आणि तुम्हाला अजूनही विश्वास नसेल तर तुम्ही एकदा जाऊन येऊ शकता. तर ही होती दी हॉन्टेड मुक्ती कोठरीची स्टोरी. ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करू शकता. आणि आता पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.